नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मराठा आरक्षण प्रश्नासाठी लढा सुरू असताना प्रचंड संयमाने सर्व कायदेशीर बाबींची तपासणी करून अन्य कुणावरही अन्याय न होता मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भाजपचे नेते पृथ्वीराज पाटील यांनी बिग thank you दिला आहे. या निर्णयाने मराठा समाजातील येणाऱ्या पिढ्यांचा निश्चितपणे उद्धार होईल असा विश्वास देखील यावेळी व्यक्त केला गेला. मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी पृथ्वीराज पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार मानले. सोबत गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे विश्वस्त वीरेंद्र पाटील उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी आरक्षण प्रश्नात काढलेला सन्मानजनक तोडगा हा समाजातील तळागाळातील प्रत्येक घटकासाठी उपयुक्त ठरणारा आहे. त्यामुळे मराठा समाजातील तरुणांना न्याय मिळणार आहे असा विश्वास पृथ्वीराज पाटील यांनी व्यक्त केला आहे. हैदराबाद गॅझेटियरमुळे मराठवाड्यात तर सातारा गॅझेटियरमुळे पश्चिम महाराष्ट्रात थेट लाभ होणार आहे. मराठा समाजातील तरुण निश्चितपणे समाधानी झालेले आहेत असा विश्वास व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी मी माझे कर्तव्य केले. समाजातील सर्वही घटकांच्या हिताचा विचार राज्याच्या प्रमुख म्हणून केला पाहिजे, तो मी करतो आहे अशा शब्दात भावना व्यक्त केली आहे. तुम्ही समाजासाठी आणि सांगलीसाठी चांगलं काम करत आहात. तुमच्या विकासाबाबतच्या कल्पना मला आवडल्या आहेत असं कौतुक केलं आहे. सांगलीतील काही प्रश्न आणि विकासाच्या मुद्द्यावर लवकरच बोलावून घेतो अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. भाजप नेते पृथ्वीराज पाटील आणि वीरेंद्र पाटील यांनी वर्षा बंगल्यावरील श्री गणरायाचे दर्शन घेतले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.